माननीय शिंदे साहेबांकडे प्रवेश केला त्या दिवसापासून मी हेच सांगतोय की मला पदवीधर मतदारसंघ लढायचा आहे माननीय मुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील तो मला मान्य राहील एखादी निवडणूक लढतो त्यावेळी समोर कोण आहे यापेक्षा आपण ती निवडणूक कशा कोणत्या रणनीतीने लढतो हे महत्वाचं असते उमेदवार जाहीर करण्याचा हक्क आहे लोकशाहीमध्ये त्याप्रमाणे त्यांनी कदाचित केली असावी पण या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील तो मला मान्य राहील माझी लढाईची ठाम इच्छा आहे कारण मी गेली दोन तपं पदवीधर मतदारसंघ सांभाळलेला आहे आणि अतिशय विपरीत परिस्थितीत देखील हा मतदारसंघ निवडून आणलेला आहे तर त्यामुळे त्यावेळी पण भारतीय जनता पक्षाच पक्षांनी सपोर्ट केला होता ह्यावेळी देखील ते सपोर्ट करतील अशी माझी इच्छा आहे आणि असा माझा होरा आहे पण आहे का तिकडे पण संजय इथे हो तुम्ही अर्ज घेतलेला आहे किरण शरद जाहीर कुठेतरी गोंधळ आहे का आणि लढायची जर का प्रयत्न मिळाली तर तुम्ही लढायला तयार का वेगवेगळे बघा मी अर्ज घेतलाय माझा अर्ज भरून तयार आहे खरं म्हणजे आज मी तो देणार होतो पण कदाचित उद्या तो पी देऊ शकेन हा अर्ज पण ह्या बाबतीमध्ये जो काही निर्णय वरिष्ठ पातळीवरती होईल त्याप्रमाणेच सगळं होणार आहे माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या बाबतीत चर्चा करतील असं मला वाटते आणि त्यातून हा विसंवाद नाही आहे यामध्ये चांगला सुसंवाद होईल असं वाटते लढायची इच्छा ठाम आहात का तुमच्या मतावरती तुम्हाला आहे का प्रमुख दावा एकनाथ शिवसेनेचा आहे का हे बघा मी ज्या दिवशी माननीय शिंदे साहेबांकडे प्रवेश केला त्या दिवसापासून मी हेच सांगतोय की मला पदवीधर मतदारसंघ लढायचा आहे त्याप्रमाणे मी लढणारच ज्याप्रमाणे शिंदे साहेब आदेश देतील त्याप्रमाणे पुढचं ठरेल तुम्ही या होती मुख्यमंत्र्यांची भेट घेणार का एकनाथ शिंदेची या होती की एकतर न विचारता किंवा संवाद न साधताही ज्याला जाहीर केल्यामुळे तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ह्या मुद्दे मांडणार का हा मुख्यमंत्र्यांच्या कानावरती हे ही गोष्ट गेलेली आहे आणि तशा प्रकारचे ते मला बोलवतील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बोलवतील आणि या बाबतीमध्ये चर्चा होईल काय असणार हे सर्वस्वी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरती डिपेंड राहील आणि मला असं वाटतं की ते योग्य तो निर्णय घेतील आणि मला न्याय देतील असं माझं मत आहे नाराजी असं समजायचं हे बघा पक्षामध्ये अशा गोष्टी होत राहतात ज्यावेळी आपण महायुतीत लढतो आणि गेली चाळीस वर्षे मी राजकारणात आहे त्यामुळे एक प्रगल्भ राजकारणी म्हणून जर आपल्याला जर स्वतःला जर एस्टॅब्लिश करायचं असेल तर अशा प्रकारच्या गोष्टींना सामोरं जावं लागते हे माहिती आहे यापूर्वी देखील याचा अनुभव घेतलेला आहे त्यामुळे माझ्यासाठी हे काही नवीन नाही आहे पण लढण्याची खूप मोठी इच्छा आहे मनोमन इच्छा आहे आणि जिंकून येण्याची देखील ठाम आत्मविश्वास आहे तुम्ही नाराज आहात की थोडंसं तुम्हाला कुठेतरी वाईट वाटलं की एवढी तयारी करून सुद्धा नोंदणी आणि सगळं करून सुद्धा मित्र पक्षाने अशी उमेदवारी जाहीर केली हे बघा नोंदणी कोणाची किती आहे हे तर नोंदणीची शेवटची शेवटची आकडेवारी ज्यावेळी येईल त्यावेळी कळेल आणि तुम्ही जास्त नोंदणी केली का मी जास्त नोंदणी केली यापेक्षा पदवीधर कोणाला कौल देतात पदवीधरांच्यासाठी कोण योग्य उमेदवार आहे त्याचं काय काम आहे हे ज्यावेळी पदवीधर ठरवेल त्यावेळी त्याचा विजय निश्चित होतो यापूर्वी देखील माझ्याविरुद्ध सिंग मनहास काँग्रेसचे उभे राहिले होते अतुल शहा हे स्पॉन्सर्ड उमेद उमेदवार माझ्यासमोर जैन समाजाकडून उभे राहिले होते शिवाजीराव लांडालावडे होते अशी चौरंगी फाईट असताना देखील मी पहिल्यावेळी निवडून आलो त्यामुळे मला या सगळ्याचा अनुभव आहे आणि मी निश्चित शिंदेसाहेबांनी ही सीट जिंकून देईल असा मला आत्मविश्वास आहे तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या था पक्षाकडून अनिल परब यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे नाही आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने काय करावं कोणाला उमेदवारी दिली द्यावी हा त्यांचा प्रश्न आहे त्यामुळे कोणी उमेदवार असेल तरी पण लढण्याची क्षमता आहे पूर्ण तातीनशी अर्ज भरायला अनिल परब गेले मातोशी सहकारी आहेत एकत्र तुम्ही या प्रक्रियेत काम केलेलं आहे काय वाटतं किती सक्षम उमेदवार आपन एकादी लड़तो, ते आपन लड़तो, हे बघा ज्यावेळी आपण एखादी निवडणूक लढतो त्यावेळी समोर कोण आहे यापेक्षा आपण ती निवडणूक कशा कोणत्या रणनीतीने लढतो हे महत्त्वाचं असते आणि ते माझे जुने मित्र होते त्यांनी माझ्यासाठी देखील काम केलं होतं पूर्वी हे सगळं बरोबर असलं तरी आज ते विरोधक आहेत आणि पदवीधरची निवडणूक ही एक सुसंस्कृत निवडणूक आहे त्यामुळे कोणत्याही प्रकारचं जे काही भाष्य होईल ते माझ्याकडून सुसंस्कृतच असेल कोणावरती अश्लाघ्य टीका किंवा कमरेखालची टीका होणार नाही असा मी माझ्या पदवीधरांना मतदारांना विश्वास देतो या दे, मी यापूर्वी देखील कालच पुढारीच्या याच्यात सांगितलं की मला असं वाटते की मोदी साहेब पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान होतील यामध्ये तिळमात्र शंका नाही आणि मुंबईमध्ये देखील भारतीय जनता पक्ष म्हणजेच आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुती प्रचंड विजय मोठा विजय मिळवेल याबाबत खात्री आहे